मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर, बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपणास 2025 नवीन वर्षाच्या लोहा येथील पहिल्या बाजारमध्ये घेऊन आलो आहे. मित्रांनो, आज नवीन वर्ष सुरुवात झाल्यापासून हा लोहाचा भरणारा पहिला बाजार आहे आज 7 जानेवारी 2025. तर पाहून घ्या मित्रांनो, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाजार भरला आहे. जास्त करून या ठिकाणी गोऱ्याच्या जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो. बघून घ्या, नजर जाईल तिथपर्यंत सगळे जनावरं भरपूर प्रमाणात आलेले आहेत. पहा, दूर दूरपर्यंत बाजार भरलेला आहे मित्रांनो, बघून घ्या. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया आज 7 जानेवारी रोजीचा लाईव्ह बाजार भाव. आज लोहा बैल बाजारच्या भाग एकला सुरुवात करत आहे. दादा, कुठली आहे जोडी? आंबे सांगवीचे. दाताला कशात?
दोन चार.
दोन दात, चार दात मिळतो. तांबडा पिवळा कलर मध्ये हात पाहून घ्या मित्रांनो, पाया गेला एकदम. आंबे सांगवीचा जोड आहे, दोन दात चार दात मध्ये, समान उंचीचे हात जनावर. मामा, कामाला लावलेत कोण्या कोण्या? त्याला लंपी येऊन गेलाय का? बर बर. कोण्या कोण्या कामाला चाललेत?
नांगराला, चुकणीला, वखराला, गाडीला.
कशालाही लावा. दोन दोन दात हात हे दोन्ही बी. बघून घ्या मित्रांनो. कोणता चार आहे?
हे पिवळा.
पिवळा चार आहे, तांबडा दोन दात आहे. बघून घ्या मित्रांनो. काय किंमत सांगितली?
किंमत 1.25 लाख.
1.25 लाख रुपये सांगायला. मामा, जरा जास्त व्हायली किंमत नाही?
देण्या घेण्यात होईल काय तरी.
बर बर. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
ते नंबर त्या पोराला विचारावा लागते बघा. ए रावसाहेब, नंबर सांग.
बर ते बी होय ना जोडी? हा, तर पाहून घ्या मित्रांनो, हे दुसरा जोड आहे यांच्याकडे. हे दादा, दाताला कसे आहेत?
दोन दोन आठ.
हे दोन दोन हात, एकदम पिवळ्या कलर मध्ये आहे. टॉप क्वालिटीचा जोड आहे मित्रांनो, बघून घ्या, दोन दात मध्ये. दादा, आंबे सांगितचाच? बर, पाहून घ्या, पाया घ्यात मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या जनावर. उंचीला थोडा लहान मोठा आहे का? समानच हात आहे. एकदम टॉप क्वालिटीचे सारख्या उंचीमध्ये आहेत जनावर. ढोपरा गिपराला, टोपुट्या बिट्याला बघून घ्या मित्रांनो, एकदम चांगले आहेत. जोडून उभं करा पद्धतशीर हाणायला पण इकडे. शांत आहात की मामा? मारा बसा गुरा बारा बट्टा सगळी खात्री. बघून घ्या, समान उंचीचे दोन दात मध्ये आहेत मित्रांनो. काय किंमत सांगितली दादा याची?
1.90.
1,90,000 रुपये किंमत सांगायले. दाताला दोन दोन दात हात आहे.
कामाला कोण्या कोण्या लावले?
नांगोर, गाडी, वखर, तिप्पन.
कशालाही लावा.
हो.
शांत हात, बाया माणसांच्या पण कामाला लावून पैसे.
कोणे बारक्या लेकरांना धरू द्या. कामाला लावून पैसे.
थोडी किंमत जास्त व्हायली का? 1.90 म्हणजे जास्त झाले.
चांगले म्हणून काय दिल्या का?
बरं बरं, म्हणजे चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
होते होते.
हां, जमून देसाल. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8329.
8329.
53.
53.
9897.
9897. पाहून घ्या मित्रांनो, पिवळा कलरमध्ये वसवंडीला वगैरे भाशिंगाला, रंगाला, शिंगाला सारखे असलेला जोड आहे. जमून देऊत म्हणून म्हणाले. ते होत की तुमचे कुठला वय जोड?
हे दापशेटच आहे.
दापशेडचे. दाताला काय हात?
दोन दोन दात.
दोन दोन दात हात. पहा मित्रांनो, तांबड्या कलरमध्ये हात आहे. दोन दोन दात, उंचीला समान हात, लांबीला उंचीला सारखे असलेले जोड आहे. बघून घ्या. कामाला कोण्या कोण्या लावलेत?
संपूर्ण कामाला लावले.
सगळ्या कामाला लावलेत. बर, माऱ्या बशा घुऱ्या बारा बट्टा सगळी खात्री. काय किंमत सांगली यायचे?
याची किंमत 1.30.
1,30,000. थोडे जास्त व्हायलेत काय नाही?
नाही नाही.
बर बर, जमून देसाल की?
हो हो.
हा, बघून घ्या मित्रांनो, रंगा भाशिंगाला पाया गेला कशा हात काही नाही, पाठीमाग समोर. चलिता काय? चलो वर पुढे वर. बघून घ्या मित्रांनो, चलून दाखवायला.
यो.
सोबत कोणाला आणा की?
आता आमच्या मध्ये तिकडे बघायला तुम्ही. हे लाला, तिला हनता काय?
दादा, ह्याचे काय सांगितले?
त्याची 95,000.
95,000 रुपये सांगायले. दाताला कशा द्या? सहा सहा दातात. पहा मित्रांनो, रंगा भाशिंगाला शिंगाला बांगडे असलेले सहा सहा दात हात, 95,000 किंमत सांगायले. तर कामाला कामाला
कामाला संपूर्ण लावलेली.
बर, मारा बसा घुरा बारा बटा सगळी खात्री.
सगळी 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 गॅरंटी.
हा, मोबाईल नंबर सांगा.
7499.
7499.
55.
55.
3635.
3635. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील की?
होतील होतील.
हा, मित्रांनो, आज लोहा बैल बाजारमध्ये तांबड्या बांड्या कलरमध्ये जोड आलेला आहे, बघून घ्या.
हो, करून देऊ कमी.
ए, दाताला कशात? दोन दात हात, थोडं पाठशिंगे हात, आता शिंग करून घ्यावं लागतात. बर बर, बघून घ्या मित्रांनो, एकदम पुट्ट्यात मजबूत असलेले जनावर हात. बघून घ्या, उंचीला वगैरे सारख्या तांबड्या बांड्या कलरमध्ये. काय किंमत सांगितली रे बा?
1.40.
1,40,000 रुपये सांगायले. कामाला कशाला लावलेले आहेत म्हणून सांगायले, झोपलेले.
कामाला कायला लावून घ्या.
मारा बसा गुऱ्या बारा बट्टा सगळी खात्री.
समधी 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 खाती.
हा, बर बर, बघून घ्या मित्रांनो, दोन दोन दात हात. हरण्या हरण्या बांड्या कलरमध्ये हात, तांबडा बांडा हरणा बांडा कलरमध्ये.
भाव 41.
बघून घ्या मित्रांनो, पुट्ट्या किट्यात एकदम मजबूत असलेला जोड आहे. मोबाईल नंबर सांगा.
9284 3603 39.
9284 3603 39. कामाला कोण्या कोण्या लावले?
कामाला गाडीला, नांगरला, वकरला, कायला समजायला कशाला?
कशाला आहे? कामाला लावून पैसे.
हो, कामाला लावून हो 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 हो, एक पण तुमचा.
गडबड करू जमणार बरं, पैशाला द्या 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 म्हणून. हा असे.
आधी चाललं तर पैसे द्या तुमच्या इथे नेऊन,
हा, कोण्या कामाला लावून पैसे.
हा,
तुमच्या इथे घेऊन गेल्याच्या नंतर पैसे द्या.
मोबाईल नंबर सांगले.
हा, सांगितले.
बरं, काही कमी होतील की किंमत जास्त व्हायली?
हो, करू व्यवहार झाल्यावर काय.
ठीक आहे. कुठला होय जोड?
पोलीसवाडी.
पोलीसवाडीची होय. दाताला कशात? सहा सहा दात हात. उभं कर, उभं कर, उभं कर. बघून घ्या मित्रांनो, दाताला सहा सहा दात, रंगा भाशिंगाला सारखे असलेले वानेरी कलर मध्ये जनावर हात, हाळीच्या टाईपचे. कामाला
कामाला कशी लावून घ्या.
कोण्या आहे कामाला? उमाट्या चालतात, मारा बशा गुरा बारा बट्टा सगळी खात्री.
बघून तुम्हाला फोन लावतो.
बघून घ्या मित्रांनो, पाया गेला समोरच्या पाठीमागाच्या पायाला बघून घ्या. एकदम जनावर आहे. चंचळ हात आहे, चांगल्या क्वालिटीत हात पायाला. थोडं उंचीत लहान मोठा आहे काय नाही, समान उंचीला हात आहे.
ऐक.
किती हात दुसरं कोणतं?
ते आहे ते
बर, काय किंमत सांगितली दादा याची?
31.
1,30,000 रुपये सांगायला. तिरंगा भाशिंगाला सारखा असलेला जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. पोलीसवाडीत नाव सांग तुझं.
पोलीसवाडी.
नाव नाव.
माधव दिगंबर कोले.
महादेव पोले यांच्या गोऱ्यात देवणीमध्ये पाहून घ्या मित्रांनो, वानेर कलरमध्ये. दादा ह्याचे काय सांगितले? 1.40, पिवळ्या तांबड्या कलरमध्ये हात. किंमत जास्त व्हायली का जरा? अलीकडा कपाळाला चंद्र आहे, बघून घ्या मित्रांनो. पाया गेला एकदम मजबूत हात, चांगले फिटखुराचे हात पाहून घ्या मित्रांनो.
दादा 15 14 ला एवढे
बैल कोणते आहे ते?
कसे नाही नाही घेणार.
लाईव्ह सौदा चालू आहे याचा. दादा कामाला कोण्या कोण्या लावले?
कोणी लावून देतो ना.
दोन दोन दात हात. बर बर,
एकदम गरीब.
बघून घ्या मित्रांनो, पाठीमागून या ठिकाणी सौदा चालू आहे.
उलटे मागलेले राहतात का?
नाही, यायला आम्ही मागायला लावलं त्याला घ्या म्हणलं मी रीतीनं.
द्यावा म्हणून तुम्हाला म्हणलो.
हांडरे मामा, कस कस चलाले?
द्यावा म्हणून
बोला काय करायचं म्हणा हो, म्हणा हो, द्या हो.
म्हणलो म्हणलो याला द्यायचं सांगलो.
दे नाही काय द्या, एक पाटला द्या, काय म्हणायचं तुम्हाला?
नाही देणार. 5ला 15 14ला 10 जण मागाले दादा.
काय म्हणता मग काय म्हणता?
घ्यायचं आलं घ्या, गरीब आहेत एवढ्या खोटा खालून जा तुम्ही.
घ्या घ्या म्हणायला बोलता की नाही काही?
द्यावा म्हणून मला लास्ट लास्ट होते का 14 हे हा, हे लास्ट 24 ला देतो बघा. बघा पटते तर घ्या. 14ला मागाली मागाली 14.
1,05,000ला मागितले होते, त्यांनी देणार नाही म्हणाले, ते 1,24,000ला देतो म्हणून सांग.
देवा म्हणून तुम्हाला मला कामाला लावून घ्या. लाल लाल कंधारी. एक गरीब आहे, कामाला लावून घ्या. उभाटे आणून घ्या, कसे आणून घ्या.
बघून घ्या मित्रांनो, या ठिकाणी हरणा एक आहे, भाशिंगाला चांगला आहे, पायाला वगैरे पद्मा असलेला हरणा. दादा, हे कसं आहे दाताला? दोन दात आहे. काय किंमत सांगितली याची?
75.
75,000 रुपये सांगायला. थोडा केला.
तुमचा चॅनल काय?
बळीराजा 44 88 चॅनल.
युट्यूबला?
यूट्यूब, फेसबुकला पेज. हां, समोर बघा मित्रांनो, हरण्या कलरमध्ये एकदम जबरदस्त क्वालिटीचा गोरा आहे. दाताला कसं आहे दादा? दोन दातमध्ये आहे. पाया गेला एकदम चांगला कलर गोरा आहे मित्रांनो, फिट खुरामध्ये पद्म वगैरे असलेला आहे. बघून घ्या, जबरदस्त पोवळा आहे. बळीराजा 4488. 75,000 रुपये किंमत सांगायला. दाताला दोन. कामाला वगैरे लावलाय? ए, कामाला कशा कशाला कोण्या आहे कमाला? मोबाईल नंबर सांगा.
सांग नंबर 9022.
9022.
59.
59.
6283.
6283. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर तुझ्यात हे दोन जोडे आणि एक गोरा कमी होईल ना किंमत? पाहून घ्या मित्रांनो, हे एक जोड आहे. पलीकडचा ते कपाळाला चंद्र असलेला हरणा एक जोड आहे आणि हा हरणा कलरमध्ये. मामा, काय किंमत सांगितली? 1,55,000 रुपये सांगायले. पाहून घ्या मित्रांनो. दाताला राम राम राम. दाताला कशात? दोन दात आदत, तांबड्या पिवळ्या कलर मध्ये आहेत मित्रांनो, पाहून घ्या. बघून घ्या, समान उंचीचे आहेत जनावर. 1.15 म्हणजे काय?
1.55.
1.55. दाताला?
दोन दात आदत आहे.
दोन दात आदत. किंमत जास्त व्हायली की मामा?
भाव करून घ्या की हो.
बरं बरं, चला सांगा मोबाईल नंबर. मोबाईल नंबर सांगा. 9822.
3564.
3564 20 20. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? एकच जोडा. बरं बरं, आज नाहीत दुसरे?
एक आहे दोन.
बरं.